महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा वाटपाचा वाद महायुतीमध्ये उफाळला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज होऊन दरेगावला निघून गेले. त्यांना चुचकारायला, त्यांची समजूत काढायला चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन हे मंत्री दरेगावला जाणार असल्याच्या बातम्या देखील आल्या. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मात्र महायुतीला अनेक चिमटे काढलेत. भाजपनं एकनाथ शिंदे यांचा वापर केला, आता शिवसेनेतून नवा उदय होईल. आधी उद्धवजींना बाजूला सारून एकनाथजींना आणलं, आता एकनाथजींना बाजूला सारून भाजपवाले शिवसेनेत नवा उदय घडवतील असा टोमणा वडेट्टीवार यांनी हाणला. त्यांचं बोट हे uday samant यांच्याकडे होतं. वडेट्टीवार यांचे बाकीचे सगळं वक्तव्य हे राजकीय होतं, पण त्याहीपेक्षा त्यांनी uday samant यांच्याकडे केलेलं बोट हे महत्त्वाचं होतं आणि त्यात राजकीय तथ्य. महायुतीत सगळंच आलबेल नाहीये हे ठळकपणे सूचित करणारं होतं. महायुतीला सध्या प्रॉब्लेम ऑफ प्लेंटीने सतावलंय. खूप मोठं बहुमत मिळालं तरी महायुतीला सरकार नीट चालवता येत नाही. भाजपला अपेक्षेनुसार प्रशासन आणि सरकारवर पूर्णपणे पकड बसवता आलेली नाही. एकनाथ शिंदे यांना पूर्ण क्षमतेनं अजून कार्यरत करता आलेलं नाही. उलट त्यांची नाराजी वाढत चालली आहे. ती दूर करण्यास भाजप अपेक्षेनुसार यशस्वी ठरलेला नाही. वडेट्टीवार यांच्या टोचणाऱ्या वक्तव्यातून हेच सत्य समोर आलंय. पण म्हणून वडेट्टीवार यांचे सगळंच वक्तव्य तसंच या तसेच्या तसं खरं मानायचं कारण नाही, कारण ती वस्तुस्थिती नाहीये. शिवाय वडेट्टीवार ज्या काँग्रेसचं प्रतिनिधित्व करतात त्या काँग्रेसमध्ये तर महायुतीपेक्षा जास्त बजबजपुरी माजली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पराभवातून काँग्रेसला सावरताच आलेलं नाही. प्रदेशाध्यक्षपदाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. नाना पटोले दरम्यानच्या काळात दोनदा दिल्ली वाऱ्या करून आले, पण दिल्लीनं त्यांना अभय दिल्याच्या बातम्या आलेल्या नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना महाविकास आघाडी पूर्णपणे विस्कळीत आहे. त्यावर काँग्रेसला काही तोडगा काढता आलेला नाही. एकीकडे महायुतीतल्या विसंगतीवर आणि राजकीय संघर्षावर अचूकपणे बोट ठेवताना वडेट्टीवार यांच्यासारख्या नेत्याला काँग्रेस मात्र सावरता आलेली नाही. ही वस्तुस्थिती इतर सगळ्यांना उघडपणे दिसली, ती वडेट्टीवारांना मात्र अजूनही दिसलेली नाही. वास्तविक काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षानं पराभवातून स्वतःला सावरून महायुतीच्या प्रचंड बहुमताच्या सरकारला अचूकपणे घेरण्याचे अनेक विषय समोर दिसत असतानाही संतोष देशमुख असेल, वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे प्रकरणात अजितदादांच्या राष्ट्रवादीला कॉर्नर करता येणे सहज शक्य आहे, पण काँग्रेसच्या नेत्यांना ते देखील नीट करता आलेलं नाही. वरवर केलेल्या वारांनी महायुती सरकार घायाळ होणार नाही, त्यासाठी मर्मावर घाव घालावा लागेल, पण ते काँग्रेस नेत्यांना मात्र अजून उमजलेलंच नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.